मागच्या वर्षी एक आलतं सोबत.
नमस्कार, K,B न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलेलो आहे लासूर स्टेशन. तर आपण जाणून घेणार आहोत, आपण स्टेशन इथं आलेलं आहे. तर आपल्यासोबत लता बारगळ का बाई अनेक दिवसापासून का बा जे साई भक्त आणि जी आराधना तर आतापर्यंत करीत होते, तर या संदर्भात आपण चर्चा जाणून घेणार आहोत की आपण अनेक लोकांच्या मुखाने का ऐकलं होतं की बा त्यांचे का जी श्रद्धा आहे, का बा त्यांची जी भक्ती आहे, त्यांची ती लहानपणापासून असलेले साईबाबाविषयी प्रेम असेल, तर या संदर्भामध्ये का बा अनेक अनेक कुटुंबांचे का बा कोणाचे संततीचे असेल, कोणाचे वैयक्तिक काही असतील, तर या संदर्भात अनेक लोकांच्या याच्यामध्ये होते बा तरी त्या चर्चेमध्ये नव्हत्या. तर या संदर्भामध्ये तर आपण जाणून घेणार आहोत की बा त्यांच्याच तोंडाने ऐकून घ्या बा त्यांची भक्ती आणि त्यांना का बा इतर कोणत्याही देवाला का बा श्रद्धा नाही थोडा बा स्वतः साईबाबा का निवडला, तर या संदर्भामध्ये तर आपण जाणून घेणार आहोत. पहिला तर आपला परिचय.
माझं नाव लता जनार्दन बारगळ. मी राहणार लासूर स्टेशन, महावीर नगर. मी साई भक्त आहे. अतिउत्तमने साईची प्रार्थना करत असते. बाबा सतत माझ्या सोबत आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे मी पूर्ण बाबांवर विश्वास ठेवून सगळे कार्य पार करत असते आणि बाबाशिवाय मला दुसरं काही दिसत नाही. मी कोणत्याही मंदिरात गेले, कोणत्याही याच्यात गेले तर मला बाबाच दिसतात. अशी माझी पूर्ण बाबांवर श्रद्धा आहे आणि पूर्ण विश्वास आहे की माझी साई माझ्या सोबत आहे. एवढंच म्हणणं आहे का बाबाची महिमा फार अनंत आहे. बाबांची लीला लोकांपर्यंत पोहोचावा अशी माझी इच्छा आहे. बाबांचं आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहिलं कधी तर बाहेरच्या देशातले भरपूर लोक येतात आणि पाहिलं कधी तर महाराष्ट्रामध्ये नाहीये बाबांची भक्ती. मला असं वाटतं की बाबांची भक्ती करणं म्हणजे एक बाबा फार महान संत आहे आणि ते खरंच बाबा ईश्वराचा अवतार आहे. प्रत्येकांची समस्या वगैरे माझ्या जीवनात भरपूर अनंत वेळेस संकट आले, पण बाबा माझ्या सतत उभे राहिले. का बरं की मला बाबांनी इतकी साथ दिली का सगळ्या गोष्टीत सगळा निर्णय घेण्याचं काही अडचणी आल्या तर बाबांनी एकच सांगितलं, माझ्यावर श्रद्धा आणि विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे. पहिल्या वर्षी मी बाबांची पालखी काढली.
माझ्यासोबत गायमुखी धामणगावचे माणसं माझ्याकडे आले बाबांच्या विषयी ऐकून. त्यानंतर त्यांच्यासोबत मी पालखी काढली, पालखीत पण तिथपर्यंत गेले आणि आता 2 वर्षापासून मी स्वतः पालखी काढते बाबांची. की मला असं वाटतं का बा येणाऱ्या बाबांची लीला पूर्ण प्रसिद्ध व्हावा आणि साईंची महिमा अजून वाढावा, साईंची कथा व्हावा, साईंचं सप्त्यासारखं जसं रामनवमीसारखं हा संदेश शिर्डीतच होतो तसं असा पूर्ण याच्यात व्हावा बाबांचा, का बा प्रत्येक गावात करावा, साईंची महिमा जाणावा. साईसारखा देव खरंच महान अनुभव आहे या जीवनाचा माझ्या. का मला साईबाबांनी साक्षात येऊन दर्शन दिलं. का मला एकच म्हणले, माझी इच्छा होती का मला शिर्डीला जाऊन दर्शन घ्यावं. एक वेळेस मी शिर्डीला जाऊन आले होते, त्याच्यानंतर मी पुन्हा शिर्डीत गेले नाही. त्याच्यानंतर भरपूर दिवसाची इच्छा का मी शिर्डीला जावा, बाबांचं दर्शन घ्यावं. पण एक वेळेस बाबा स्वतः मला म्हणले का मीच तुझ्याकडे येतो, तू काय माझ्याकडे येते. असं बाबांचा भरपूर अनुभव माझ्या जीवनातले. आणि पुन्हा अजून एक सांगायचं का मी जे कार्य करते मला फक्त एकच इच्छा आहे का पुढं बाबांचं अजून कार्य हाती पार पडावा, एक छानसं लासूर स्टेशन मध्ये मंदिर व्हावं बाबांचं, साईंचं. का बाकी काहीच इच्छा नाहीये जीवनामध्ये. बा आल्यानंतर हे सगळं कार्य पुढं चालत राहावा. आणि जीवनाचे अनुभव येतच असतात माणसाला, संकट काळी भरपूर लोक येतात, त्यांचे दुःख निवारण्याची इच्छा बाबांनी दिली माझ्या मनात, मी ती करते आणि प्रत्येकाला संकटातून काढायचा प्रयत्न करत असते. का बरं की भरपूर जण संकटात आहे, असं नाही विचार क्षमतात कोणी कशात कशात, असे संकट प्रत्येकाचे चालू आहे.
का बा ताई तुम्हाला बा जे तुम्हाला नेमकं का बा आतापर्यंत 33 कोटी देवे का बा तुम्ही नेमकं शिर्डी साईबाबाला का निवडलं बा असं?
आता 33 कोटी देव, 33 कोटी देव म्हणल्यापेक्षा बाबांचं असा अनुभव आहे का बाबा सदा कोणाला काही त्रास दिला नाही. बाबांची जर गाथा वाचली, बाबांचा सगळा अनुभव वाचला, बाबांचं जसं साई चरित्र वाचलं, मी एक वेळेस साई चरित्र केलं, त्याच्यानंतर मला बाबांचे भरपूर अनुभव आले आणि त्यानंतर मला कळलं की साईसारखा देव म्हणजे फार हे म्हणजे साधारण आहे, काहीच नाही. तिथं कोणी काही तुम्ही आपण एखाद्या ठिकाणी नवस केल्यानंतर नारळ फूल हे करून सगळं वाहतो, पण बाबांना काहीच लागत नाही. बाबांना फक्त 2 हात आणि एक मस्तक लागतं, बरोबर आहे की नाही? आणि बाबांची लीला अशी का बा कोणाचं दुःख असो पटकन ते ऐकून घेतात. आणि बाबांचं रूप पाहिल्यानंतर त्या ठिकाणी किती बी मन तू चिर असे मनातले प्रश्न विचार हा प्रश्न त्या ठिकाणी त्या मूर्तीजवळ गेल्यानंतर तर माणूस काहीच प्रश्न करत नाही, असा हा अनुभव आहे.
का
असं म्हणजे भरपूर जीवनात ते चालत ना, उतार चढ.
का बा ताई, जेव्हा तुम्ही का तो तुमचं शिक्षण का बा तुम्ही कितीपर्यंत बा शिक्षण झालं, त्याच्यानंतर आपण थोडासा तुमचा वय असा याच्या लग्नाच्या अगोदरचा परिचय घेऊ का बा तुम्ही का बा कसं कसं बा एवढं हे करून का बा असं पुन्हा लग्न झालं, पुन्हा त्याच्यानंतर बा साईबाबांच्या असा सहवासामध्ये आले का बा तुमचे एवढे परिचय ताई तुमचा लहानपणाचा म्हणजे बा शाईच्या संदर्भात बा.
लहानपणापासून.
हा, लहानपणापासून का बा तुम्ही का बा नेमकं बा लहानपणापासून इच्छा होती बा तुमच्याली, तर या संदर्भामध्ये बा तुम्हाला साईबाबांची कशी काय आवड लागली तर या.
हा हा. लहानपणापासून म्हणल्यापेक्षा मी लहानपणी माझ्याकडं छोटे पुस्तकामध्ये फोटो असायचा बाबांचा. बाबांची पहिल्यापासून आवड आहे मला. आई वडील तर माझे जनार्दन स्वामी महादेव मोठे मंदिरात, माझं माहेर जेऊर आहे, तर त्या ठिकाणी मोठा महादेव म्हणून मंदिर आहे, तिथं पण महादेवाची सेवा करायची आणि जनार्दन स्वामीचं. आणि मला पहिलं लहानपणी समजा पहिल्यापासून छंद आहे देवांचा करायचा. पण मग मी ज्या संदर्भात समजा पहिलं असं जनार्दन स्वामीच्या पालख्या वगैरे गावाकडे निघायच्या आईच्या, म्हणजे माझ्या माहेरी, तर त्या टायमाला मी ती पालखी घेऊन मिरवायचे तेव्हापासून मी. आणि त्याच्यानंतर लग्न झालं, त्याच्यानंतर आमचे देर आहे लहाने, ते पण शिर्डीला तिथं हे झाले, तिथं जॉबला होते. त्यानंतर ते त्यांनीच ते प्रसाद वगैरे आणायचे. तेव्हापासून मग मला जास्त अजून साईंची आवड लागायला सुरुवात झाली आणि मग मी साईबाबांच्या विषयी जास्त त्याच्यात ते गेले. आणि त्याच्यानंतर आम्ही इकडं गावाकडून इकडं राहायला आलो. त्याच्यानंतर मला एक जणाने पहिलंसूट गुरुवारी पुस्तक दिलं बाबांचं, का बाई हे 9 गुरुवार चमत्कार गुरुवार असं. तर त्या गुरुवारपासून मी साईबाबांची गुरुवार चालू केले. त्याच्यानंतर त्या गुरुवारामध्ये मला भरपूर बाबांचा अनुभव आला का बा घरात काही अडचण आली तर बाबांना जर प्रश्न टाकला तर बाबा माझे ते प्रश्न सॉल्व्ह करायला लागले. बा बेऊ नको मी तुझ्या पाठीशी असं म्हणायला हरकत नाही. जसं स्वामी म्हणतात तसं मला असं वाटतं का साई मला म्हणतात का बेऊ नको मी तुझ्या सदैव पाठीशी असं. आणि त्याच्यानंतर मग मी हळूहळू बाबांची पूर्ण याच्यात उतरत गेले आणि बाबांची पूर्ण महिमा वाढत गेली. आणि पहिलं सुट्ट आमच्या इथं लासूर स्टेशनला संपत छाजड म्हणून आहे, त्यांनी पहिलं सुट्ट मंदिराच्या कामाचं ते पहिले पासून पालखी नेतात. त्या टायमाला तिथं पारायण चालू झालं, तर त्या टायमाला मी त्या पारायणात गेले. तर मग ती कथा, साई कथा, साई चरित्र वाचलं. त्यानंतर अजून बाबांचे इतके अनुभव पाहिले का बाबांची पूर्ण लीला त्या कथेत वाचली. त्याच्यानंतर मग मी अशी इच्छा मनात पूर्ण जागृत झाली. बाबा स्वतः मला म्हणजे पूर्ण असं अतिप्रिय वाटायला लागले. का असं वाटायला लागलं का माझं सर्व जीवनातलं सारं दुःख आता संपणार आहे आणि माझ्यासोबत माझे साई माझ्या साक्षात येऊन उभे राहणार आहे, असं मला प्रत्येक क्षणाक्षणात वाटायला लागलं. म्हणजे मी पहिल्या वेळेस सांगितलं तुम्हाला की मी कोणत्या मंदिरात गेले, कुठं गेले, तर मला बाबांची इतकी हे झालं का मला असं वाटतं का बाबा माझा सतत माझ्या सोबत आहे, माझ्या पाठीराखे आहे, असं मला कंटिन्यू वाटत राहतं. मी बाकी गोष्टीतून सगळं हे करत गेले आणि जीवनात इतकं दुःख का ज्या टायमाला मी पारायणाला बसले त्या टायमाला माझ्या मिस्टरांनी मला सांगितलं. मला असं वाटलं की माझे मिस्टर मला म्हणते का नाही म्हणते मी या ठिकाणी. माझी इतकी इच्छा झाली का तिथं पारायण आहे, मी कधी जाईन त्या पारायणामध्ये, कधी ते पारायण करण, कधी ते वाचन, असं मनात इतकं जागृत झालं. त्या टायमाला मी माझ्या मिस्टरांना म्हणले. त्याच्यानंतर ते मला म्हणले का जा तू. मी मुलं माझे लहान होते त्या टायमाला, त्यांनी मला परवानगी दिली. मी त्या टायमाला सगळं सोडून पारायणाला जायचे. सकाळी 8ला पारायण राहायचं, 7ला मी 12 वाजेपर्यंत ते पारायण करून घरी यायचे. नंतर ती साई कथा ऐकली. त्याच्यानंतर इतकं माझं असं मन झालं का बाबा माझ्या सोबत कंटिन्यू आता. तेव्हापासून मी आणि मी उपासना केली, शेतात काम पण केलं. मी उपासना बाबांची नियमाने करत राहिले, गुरुवार असे करत राहिले का मी तो नियम धरून गुरुवार अजून करते आणि कंटिन्यू करते. आता मी जवळपास 5 वर्षापासून बाबांचं सतत पारायण करते इथं. का बा साईंचं पारायण करून 9-7 दिवस मी पाण्यावरच उपवास करते. का मी त्या ठिकाणी काही फळहार वगैरे काहीच खात नाही. मी 7 दिवस कंटिन्यू पूर्ण पारायण करून बाबांचं जोपर्यंत पूर्ण भंडारा बाबांचे प्रत्येक भक्त इथं येऊन जेवून जात नाही तोपर्यंत मी या ठिकाणून हलत सुद्धा नाही. का मला जोपर्यंत पूर्ण शेवटचा बाबांचा भक्त इथपर्यंत अन्नग्रह करून जात नाही तोपर्यंत असं वाटतं प्रत्येक भक्तांनी बाबांची सेवा करावा, प्रत्येक भक्तांनी बाबांच्या याच्यात यावा, असं माझी इतकी इच्छा आहे. बाबांचा पूर्ण परिचय वाढत चालावा. जसे आता शिवकथा चालू आहे, हे चालू आहे, तसं मला पण वाटतं की साईकथा होत चालावा, साईंचा इतका महिमा वाढत चालावा. का बाहेरच्या देशात लोकांना माहिती आहे पण महाराष्ट्रातल्या लोकांना नाही माहिती बाबांची काय महिमा आहे. ही वाढत चालावा असं वाटतं.
का बा ते तुम्ही जे इथून लासूर स्टेशन जे तुम्ही तुमच्या भक्तांना घेऊन जाता तर सरासरी का बा तुमचे का बा कुठलाही पैसे नसताना का कुठले हे नसताना एवढी पब्लिक का तुमच्या ज्या रॅलीमध्ये असते, तर या संदर्भात थोडी माहिती.
आता याच्यात असं आहे का बा पब्लिक म्हणजे मला प्रत्येक जण बरेच लेडीज माझ्यामुळे येतात. का बरं की त्यांचे घरचे म्हणतात का त्या ताई आहे बा बा, त्याच्यामुळे आपण ह्या लेडीजला प्रत्येक माझ्या याच्यात तर माझ्या पालखीमध्ये बाबांच्या, माझ्या म्हणल्यापेक्षा बाबांच्या पालखीमध्ये लेडीज भरपूर असतात, मुलं येतात, माणसं येतात, सगळे येतात. आणि ह्या पालखीमध्ये प्रत्येक जण जोडला गेलेला आहे. आणि माझं एक सांगायचं उदाहरण असं आहे का पालखी ज्या टायमाला चाललो घेऊन तर प्रत्येक भक्ता सहकार्य करतं मला. साईंचं भक्त म्हणूनच मला असं म्हणणं आहे का प्रत्येक भक्तजन सोबत असतं, बाबांच्या पूर्ण सहभागमध्ये चालतं आणि प्रत्येक जण लेडीज वगैरे सगळं सहकार्य करत चालतं मला. आज मी असं मला वाटत नाही, बाबा माझ्या सोबत राहते ह्या पालखीमध्ये. आणि 200-250 300, मागच्या वर्षी 200-250 275 पब्लिक झालती. या वर्षी बाबांची दुसरं वर्ष असल्यामुळं या वर्षी बी भरपूर पब्लिक वाढल्या गेली. आणि प्रत्येक मला पुढचे बी जे आपले अन्नदान करणारे, समजा पहिलं अन्नदान तिडीला आहे आपलं, मध्ये ते गोळवाडीला पण दिलं, पिंपळगावला आहे पहिलून सूट नाश्ता चहा तिथले भाऊ आहे त्यांनी दिला. त्याच्यानंतर पुढचा नाश्ता गोळवाडीला जेवण नाही दुपारचं. त्याच्यानंतर पाण्याच्या गाड्या, इथून ज्या गाड्या बुकिंग होत्या आपल्याला त्या गाड्यावाले पण भरपूर मदत करतात, मुलं सारखे वारके. आणि इथून तिथपर्यंत शिर्डीपर्यंत असं समजायचं की इतकी भाविक नेणं, रात्रीचं कुठं असा मुक्काम करायचं म्हणजे पूर्ण बाबांच्या याच्यावर असतं. आणि प्रत्येकाला सांगितलं जातं का बाबा ह्या पालखीत भेटणार आहे आपल्याला, तर कशा न कशाच्या रूपात बाबा येतात. काही टायमाला कुत्र्याच्या याच्यात तर समजा प्रत्येक पालखीत राहत्या, पण माझ्या अनुभवानुसार तर आमच्या पालखीमध्ये साप वगैरे सुद्धा बाबांच्या याच्यात दिसतो का बाबा हाय बा. आम्हाला 100% दरवर्षी गोदावरीच्या आपल्या धोत्रा बोदाड्याजवळ गोदावरीच्या तटेवर कधी बी एक सर्प येऊन कोणत्या वेळात तिथे येऊन येतोच तो आमच्या पालखीच्या टायमाला. आणि हा अनुभव बऱ्याच आमच्या पालखीमधल्या भक्तांनी घेतलेला आहे. अशी पालखीचं ते.
खरोखरच आपण ताईचा परिचय घेतला तर आपण पहिल्या भागामध्ये बघितला, आपण दुसऱ्या भागात बी पाहणार आहोत का ताईंची कसं भक्तांची का बा खरोखरच ताईची महिमा आहे का नाही आहे. तर या संदर्भात ताईने आपल्याला एकदम छान उदाहरण. मी K,B news साठी संदीप गायके, लासूर स्टेशन.